पुढे दोर होता तो पाठीमागे घेतला, मागे जो दोर होता तो पुढे घेतला आणि अर्धवट ओव्हरलॅप केले केले. आता हे मधले जे ओव्हरलॅप केलेले आहेत ते पकडायचे दोन्ही आणि बाहेर ओढायचे. दाखव दाखव. हे करत असताना आपल्याला काय करायचंय, एक लूप जो आहे कोणत्या तरी एका बाजूचा लूप जो आहे तो मोठा करायचा आहे आणि एक लूप जो आहे तो लहान ठेवायचा.
हां, येस, चेअर चेअर
कशासाठी, तर हा जो मोठा करणार आहोत तो आपण पायामध्ये अडकवणार आहोत, ठीक आहे.
पायामध्ये.
आणि हा जो लहान आहे तो काखेमध्ये अडकवणार आहोत. आणि नंतर हे जे टोक आहे ते एक टोक वरती असेल, वर जो माणूस असेल त्याच्या हातात असेल, आणि एक टोक जे आहे ते खाली जो माणूस आहे त्याच्या हातात असेल. वरचा माणूस हळूहळू खुर्ची खाली सोडेल आणि खालचा माणूस त्याला आपल्याकडे खेचून घेईल. किंवा वाईस वर्सा, जर खालून वरती एखाद्याला पाठवायचंय तर त्याच्या विरुद्ध करू आपण, ठीक आहे. पुन्हा एकदा ही नॉट कशी, पुन्हा एकदा की याला लॉक करायचं आहे, नाहीतर ही गाठ समजा सरकली तर त्यातून त्या व्यक्ती पडू शकते. तर लॉक करताना काय करायचंय, एक लूप तयार करायचा आहे कोणत्याही प्रकारचा आणि त्यातून
मेन रोड.
बाहेर काढायचं आहे आणि अशा प्रकारे लॉक करायचं, ठीक आहे. आता हा छोटा आहे त्यामुळे आपण अशी बांधू शकतो, पण त्यावेळी मोठा असेल तर आपण अशी बांधू शकणार नाही, म्हणून त्या लूप करून आपण इझिली ती करू शकतो. ही काढायची बाहेर तरी सुद्धा चालेल, जी बनवलेली आहे ती छोटी आहे त्यामुळे ती काढू शकतो.
मॅडम, ते कुणाला तर अडकून दाखवूया चेअरना.
ओके, बरं, दोघांनी जेंट्सना बोलवा.
कोण अ कमी वजनाचा कोण आहे? ज्याचं वजन वीस किलो आहे? शैलेश.